जसं का तुम्हाला माहिती आहे, इरिगेशनच्या पाईपलाईनमध्ये आमच्या वावरातले भरपूर असे डाळिंबाचे झाडं मारणार आहे, म्हणजेच पाईपलाईनच्या कामामुळे ते आपले झाडं तुटणार आहे. मी पुण्याला कॉलेजमध्ये होतो आणि त्याच्यानंतर जसं मला हे कळलं ना यार, मला तर आता वाटलं आता आपल्याला घरी जावं लागणार आहे, कारण की ते काम कसं चालेल ना मला ते बघायचं होतं. मी आणि माझा रूममेट मित्र विशाल आहे ना, आम्ही दोघं पण जाणार होतो आणि त्याच्यासोबतच आपले नगर मनमाडचे रस्ते तुम्हाला माहिती आहे किती खराब झालेले आहे, त्याच्यामुळे थोडासा शॉर्टकटचा आधार घेऊन आहे ना आम्ही प्रयत्न करत होतो का लवकरात लवकर घरी पोहोचू. त्याच्यानंतर लवकरात लवकर प्रयत्न केला पण तो काय सक्सेस झाला नाही. त्याच्यानंतर राहुरीत आम्हाला आमचे मित्र भेटले आणि तुम्हाला माहिती मी आत्ताच आहे ना ॲपल वॉच घेतले, त्याच्यामुळे त्याचा मला भरपूर फायदा होत राहतो. कोणचा कॉल वगैरे आला किंवा मॅप वगैरे बघायचं म्हणलं ना सगळं सोपं काम जातं. आता तुम्हाला माहिती आहे आयफोन सेव्हन्टी प्रो पण आलेला आहे, त्याच्यामुळे आपलं चाललंय का डोक्यात ते घ्यायचं, तुम्ही घ्यावं का नाही हे जरा कमेंटमध्ये पण सांगा बरं का मला. आणि ज्या टायमाला मी ह्या नगर मनमाड रस्त्याहून घरी येत होतो ना त्या टायमाला अक्षरशः आम्हाला एक ॲक्सिडेंट पण झालेला दिसला. मस्त त्याने हेल्मेट वगैरे घातलेलं होतं, पण काय करणार जर गुडघे एवढे खड्डे असले त्याच्या पुढे कोणच काय नाही करू शकत डायरेक्ट. आता घरी आलेलो आहे म्हणलं मग आपल्याला मस्तपैकी काला करावाच लागणार, म्हणजे चुरून खावाच लागणार आहे. आणि ते पण मी केलं. एकदम जास्त भूक लागलेली होती कारण की सकाळी आम्ही लवकर निघलेलो होतो. ज्या टायमाला भाऊ जॉबला होता ना त्या टायमाला मी या रूममध्ये होतो आणि मी पुण्याला गेलो, त्याच्यानंतर भाऊ इथं होता. मग काय भाऊनं त्याची ना भरपूर सगळी रूम आहे ना मस्तपैकी डेकोरेट वगैरे केली. त्याच्यानंतर सोलरचं पाण्याचा जरा इश्यू होता होता, त्याच्यानंतर बाबांनी ते बघितलं आणि त्यांनी आम्हाला हे पण सांगितलं की हे चेंज कसं करतात किंवा मग त्याचे जे पॅनल असतात ते कसं चेंज करतात. आणि हा लई जणांना माहित नाही काळी चपलीचा मॅटर काय. काळी चप्पल म्हणजे पॅरागॉनची ना, आम्ही ती ना आमच्या वावरात कामाला वापरतो. त्याच्यानंतर आपल्या आजीला भेटलो, आजीला भेटून भारी वाटलं, आजीला मला भेटून भारी वाटलं, मला भेटून आजीला भारी वाटलं. ठीक आहे ते काय असेल ते. त्याच्यानंतर सगळ्या फॅमिलीला भेटायचं होतं पण मम्मीने त्या काही घरी तिथं नव्हत्या, आजीन त्या होत्या. आणि त्याच्यानंतर भाऊ म्हणत होता का चला आपल्याला ना त्या पाईपलाईनचं काम बघायला जायचं, तर ठीक आहे म्हणलं आपण जाऊ आता थोड्या टायमात.
अरे म- आधी हे झाड छाटते आता कोण छाटणार आहे? तू कुशाल पुण्याला राहतो.
भाऊला सांगायचं मी मी कॉलेज करू का रे, ऐकत का म्हणून नाही रे?
भाऊला सा- अरे भाऊ ऐकतच नाही तो. तो कामच करीत नाही नुसता इकडं पळ तिकडं पळ इकडं पळ.
ओय गुड्ड्या, आता त्याला दाखवायचं होतं ते इकडे काय
बाय कर, बाय कर.
हाय कर हाय कर. त्याच्यानंतर त्यांच्या गुड्ड्याला जरा बघून इकडे तिकडे बोलून आहे ना मग आम्हाला जायचं होतं पाईपलाईन बघायला. मग म्हणलं चला आता लवकरात लवकर जाऊ. आणि भाऊनी लगेच गाडी बिडी काढली, आपलं डॉली बिली बी मस्त बसलेला होता. त्याच्यानंतर आम्ही जाणार होतो आणि त्याच्यानंतर भाऊ पण भरपूर सगळे व्हिडिओ काढून घेत होता.
पाईपलाईनचं काम चालू आहे.
मग काय त्याचे पण आता एक लाख फॉलोअर्स झालेले इंस्टाग्रामवरती. आणि ही जी चारी दिसते ना तुम्हाला, ही एकदम मोठी चारी आहे.
निशाणा तो निशाणा गप गप, मी जर पडलो मी तुला बी ओढून घेऊन जाईन. मी तुला काहीच गरज नव्हती हो. हात दे हात दे.
भाऊ माझा सपोर्टला
बाया थांबूया दामनी. आता मला कळी झालं हो तेवढं.
जो जोपर्यंत जोपर्यंत माझ्या पायात पायात काळी चप्पल आहे ना तोपर्यंत कोणचा बाप बी मला खाली नाही पाडू शकत. तू काय चीज आहे काळी चप्पल सप्रेसी.
थोडस गावाकडची लाईफ बी एन्जॉय करायची आपल्याला.
त्याच्यानंतर मला भाऊन दाखवलं का ते ना एकदम एकदम म्हणजे एकदम एक सिंगल पाईप जाईन ना फक्त एवढं आहे. त्यांनी ना जेसीबीच्या मदतीनं पूर्ण ते खणलेलं आहे.
नाका या ना इकडं मग. नाका.
शुभम भाऊ यांनी आमच्या घराची पूर्ण लाईट फिटिंग केलेली आहे. दोन ती बारकी जाणार इकडं आणि हे दोन पाईप इथून एक इकडे जाणार आणि मोठा पाईप तिकडे जाणार असे. चल. तिकडे जायचं का? फॉकलँड आले आपल्या ओळखीचे.
आपल्या भाऊ म्हणलं तिथं जेवढे पण मशिनरीवाले आहे ना ते सगळे आपल्याला ओळखताय, ते आपले व्हिडिओज वगैरे बघताय. तर चल म्हणलं त्यांना आहे ना नक्की भेटून येऊ आपण.
आपलं मोठं मशीन तिकडे.
हे कोणचं आहे?
हे पण आपलंच आहे, पण हे बारकं आहे.
हा.
तुमच्या वडिलांना विचारलं राव, पण तुमच्या लय जोरात.
हो जोर जोरात काम चालू आहे इथं है ना? कधी येणार आहे आपल्या? कधी जोरात काम चालू आहे रे. किती टाइमात होणार आहे?
लय दिवस लागला.
म्हणजे या वीस एकराला हे बार आहे का?
हा का?
नाही नाही, वाले.
मग एअरवाले का? चला ना आपण तिकडे जाऊन येऊ. आपलं कोणतं मशीन?
त्याच्यानंतर दादांनी त्यांच्याच गाडीवर आम्हाला बसवलं. मग काय चला म्हणलं आता जेवढं एवढं काम चालू आहे तेवढं आपण सगळं पहिलं बघून घेऊ.
डेंजर कार्यक्रम चालू. हा ना, एवढा मोठा काय नाही ते म्हणा, एवढा मोठा नेलं मग तर हे होईल. काम झालंच पाहिजे. याचा आपल्याला काय फायदा आहे भाऊ? याचा फायदा काय?
पाणी
पाणी येणार. किती पाणी येणार?
आता हे आपल्याला पाणी तर देणार आहे, पण त्याच्यासोबत जे आपले डाळिंबाचे झाडं लावले होते ना त्याचं सुद्धा नुकसान होणार आहे. त्याच्यानंतर त्या दादांनी आपल्यासोबत पहिले फोटोज वगैरे काढून घेतले.
तेव्हा येणार होतो बरं का.
मग यायचं आता की घरी?
दिसलं नाही ना हा.
नाही, मी नव्हतो, मी नव्हतो.
आम्ही तेव्हा इथं पाईप जोडतात नाईटला
हा हा, इथंच बुडावला ना वाटतं गणपती तुम्ही.
विहिरी पाशी.
हा, इकडं विहिरी पठाव.
मी गावात गेलो तेव्हा रे तुम्ही गेले, पण जेवण आणायला गेलतो.
त्याच्यानंतर तिथं पण जेवढे अधिकारी आणि जेवढे कामगार होते ना सगळ्यांसोबत आपण फोटोज वगैरे काढून घेतले. आणि ह्या दादांचं काम तर एकदम डेंजरवालं काम होतं, म्हणजे ना डायरेक्ट दगड वगैरे फोडायचे.
मग तुम्ही माणूस चेंज करत राहता ना, एकटाच एवढं सोपं नाही.
नाही, दोघ जण एक नाईटला एक डेला.
हा ना, तुमची किती बारा तास ड्युटी?
नाही, तसं काय नसतं आपल्या त्यांच्या कामाच्या याच्यावर राहतं ते.
आठ तास. ते त्यांचंच आहे ना आता, किती नाही म्हणलं तर
त्यांना किती चालवायचं, आपल्याला काम भरपूर आहे, त्यांना काम भरपूर आहे, त्यांना किती चालवायचं त्यांच्या याच्यावर राहतं.
ते तर आहे. हम्म.
त्याच्यानंतर तिथं सगळ्यांना भेटल्याच्या नंतर आपण म्हणलं चला आता आहे ना आपण घरी जाऊ, कारण की ना मी लय दिवस झाले होते डॉलीला नव्हतं भेटलो, तिला पण भेटायचं होतं. आणि इथं आहे ना पाण्याची टाकी पण होणार आहे, त्याच्यामुळे त्याचा पण लवकरात लवकर चांगला फायदा झाला तर लय भारी काम होईल.
डॉली, डॉली यायचं का बाहेर? डॉली अडवण नाही करणार. आ डॉली, ए डॉली, डॉले डॉले डोले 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 दमनी डोले डोले दमनी डोले चावू नको. डोले गप, डोले गप, डोले गप रे, डोले गप रे, तुला सोडून चुकी झाली रे डोले.
डॉलीला मीच घेऊन आलो होतो सगळ्यात पहिल्यांदा, त्याच्यामुळे डॉली ज्या टायमाला मला बघते ना ते डायरेक्ट येड्यावणी करायला लागते भाऊ.
कुत्रे आमची डॉली आहे ना, कधी कधी लय लाडात येते. गप ना इकडे बघ, गप ना डॉली. कपडे एवढे एकच रे आणलेले तरी.
डॉली डॉली इकडे बाय, डॉली फोटो काढू आपण. इकडे इकडे बघ ना डॉली, डॉली गप ना. कर अडवणी, करशील काय अडवणी? पॅन्ट याच्यामुळे ना तुला सोडीतच नाही, तू ये ना ती पात्रतच नाही बाहेर यायची. आणि <laughs> सॉरी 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 डॉली बाळा, बाळा काय झालं डॉल्या? सोडित नाही तुला कोणी बाहेर. फोटो काढतो पुढे तिकडं, अरे पुढं पाय ना. हा हिचा डॉल आहे.
आमची डॉली ना ही पण आमच्या घरातली एक सदस्य आहे, त्याच्यामुळे ना आम्ही तिला आहे ना एकदम म्हणजे एकदम पार घरातल्या माणसावानी जपतोय.
Dolly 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 अयो डॉली रे नको रे, कपडे खराब झाले रे डॉल्या. डॉली इकडे, डॉली इकडे, डॉली गप, घाण करू नको डॉली, पुढे बाय. डॉली तू ना आलंय की मला आहे ना आंघोळ का नको डॉली, तू आहे ना नको नो नको नको डॉली डॉली डॉल्या.
स्त्री असते बघा, तिला जर कापड वगैरे जळालं तर त्या टायमाला ती कशी काळी होऊन जाते पूर्ण. त्याच्यासाठीच आहे ना पॅरासिटामॉलची गोळी आणायची जी डोके दुखीची असते, आणि ती जर तुम्ही इस्त्रीवर टाकली ना तर प्रॉपर आहे ना तिचं ते पूर्ण खराब झालेलं निघून जातं. बनवू आपण ते.
ज्या टायमाला इस्त्री कपड्याला लागून जळते ना त्याच्यावर पॅरासिटामॉलची गोळी जर तुम्ही टाकून थोडी घासलं ना ते व्यवस्थित होतं. गावात गेलो होतो, सगळे मेडिकल बंद होते, त्याच्यामुळे मला परत एकदा घरी यावं लागलं. आणि आता शहरातून गावाकडे आलो म्हणलं आपल्या आजीनं आपल्याला भरपूर सगळे वेगवेगळे फळं खायला दिले, ते पण लय मस्त म्हणजे घरचेच आहे आमचे, त्याच्यामुळे आम्ही ते पण भारी खातो. आठ मिनिटाचा पूर्ण व्लॉग बनवायचा आणि तो पण व्हॉइस ओव्हर सोबत, हे काय सोपं नाही, भरपूर मेहनत लागली. त्याच्यामुळे लवकर लाईक शेअर सबस्क्राईब आणि आपल्या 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 इंस्टाग्रामला पण फॉलो करा. आपल्या तिथे आहे ना होणार आहे सात लाख, त्याच्यामुळं बघा आणि धन्यवाद. आज सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन ब्लॉग बघायला.